उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
द्या घोषणा पाकिस्तान मुर्दाबाद वगैरे.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
दीदी जरा आवाज दे हो.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
ह्या नपुंसकांचा करायचं काय?
खाली डोकं,
खाली डोकं वरती पाय.
या जिहाद्यांचा
धिक्कार असो.
भियान हल्ला करणाऱ्या जिहाद्यांचा धिक्कार असो. भियान हल्ला करणाऱ्या जिहाद्यांचा या भियान हल्ला करणाऱ्या जिहाद्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या जिहाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या जिहाद्यांना आता ना भस्मासुरासारखं जाळायचं आपल्याला.
मागवून दा पहिले, मागवून दा.
पेट्रोल टाकलंय का?
पेट्रोलची गरज नाही त्यांना, कोर्टात जाळून टाकू आता.
त्यासारखा नालायक आहे, जळत पण नाही.
या ना. आम्हाला न्याय पाकिस्तान पाकिस्तान.
हा, जळू द्या पहिले थोडा.
नाही, पण आता त्याला दफनायचं पण नाही, जसं ओबामाने नाही का त्याला?
पाकिस्तान पाकिस्तान.
मुर्दाबाद.
ठीक.
द्या घोषणा, द्या घोषणा द्या आता.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जी.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मी नीलू पार्वती जोगे, इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर Dhule आणि प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेची सचिव. जिहादी मानसिकतेचा प्रथमचा जाहीर निषेध झालाच पाहिजे. भारतातील एक पर्यटन क्षेत्र म्हणून प्रख्यात असलेल्या तसेच भारतात स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अ, जम्मू काश्मीरमधील प्रयग्रा पहलगाम येथे दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी काही क्रूर मानसिकतेच्या जिहाद्यांनी मानसिकतेच्या दहशतवाद्यांनी अति अतिरेकी हल्ला केला व त्यात सत्तावीसहून अधिक निष्पाप हिंदू बळी गेले व काही जखमी व घायल झाले आहेत. आपण नेहमी धर्म धर्मनिरपे धर्मनिरपेक्ष अपेक्षा करत असतो, पण हा फक्त हिंदू धर्मनिरपेक्ष आहे. ही ही संकल्पना मुसलमानांबद्दल करणं चुकीचं आहे, मला तरी असं वाटतं. कारण की आज जे जिहादी हल्ले होत आहे, जे निष्पाप लोक बळी पडत आहे, काश्मीरसारख्या सुंदर देशामध्ये काही लोक पर्यटनासाठी गेले, काही लोक कामासाठी गेले, पण तिथं त्यांना निष्पाप क्रूर हत्या करण्यात आली. त्यांना जात विचारला गेली नाही, त्यांना फक्त धर्म विचारला गेला. हिंदू धर्म सांगितल्यावर त्या लोकांनी त्या लोकांचे अशात मुर्दे पाडले. अशी मानसिकता कोणपर्यंत चालणार आहे? शासन कधी जागे होणार आहे यासाठी? आणि कधीपर्यंत राजकारण, पॉलिटिक्स असा वापर करून हे कधी थांबणार आहे हे आमची या शासनाकडे गुहार आहे. माहीत आहे का, आपण जेव्हा सेक्युलरिझमचा विषय येतो तेव्हा फक्त हिंदू कोण अपेक्षा ठेवतो की त्यांनी सेक्युलरिझम पाळलं पाहिजे, पण अक्षरशः हिंदूच हा सेक्युलरिझम का बरं पाळतो? तोच फक्त हिंदुत्वाचा विचार करतो, सर्व धर्म समभावाचा विचार करतो, बाकीचे लोक हा विचार करत नाही. या क्रूर मानसिकतेला आळा बसला पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे हे सगळं तरी. म्हणून आम्ही या शासन दरबारी हीच मागणी करण्यात आलो की न्याय मिळाला मिळालाच पाहिजे. जी क्रूर माणसे जिहादी हल्ले आहे ते थांबलेच पाहिजे आणि जे अतिरेकी आहे, ज्यांनी आपल्या निष्पाप लोकांचा बळी घेतला आहे त्या लोकांना सुद्धा ठार मारण्यात आलं पाहिजे, त्यांच्या कडक अशी कार्यवाही केली पाहिजे आणि असे हे हल्ले थांबले गेले पाहिजे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.